बर आई मी आहे ना आता ते लग्नाला लग जाऊन येतो बर का आणि तू मला ना गबाळच गबाळ खाव व्हायचं हे बघ एखादी बाई घ्यायची आपलं ना बुडखेतलं काढून घे फक्त हे नको मजल्याच्या नादी लावून येते आहेत त्याला काय येतं सगळ्यांना रोजाची गरज असती काय काय काम तरी काय राहिले आता हा मी येतो ते लग्न करून आणि ह्याच औषध आणायला लागेल बर का याला औषध औषध व्हायला नक्की औषध बी येतो घेऊन तेवढं बायांचं बघ फक्त बर का झालं का यार आली, आली। आला भी हो तुम्ही हा काय नाही ते आईल थोडं सांगत होत गाबाळ्याचं लग्नाला जायचंय ते हरशेलचं लग्न आहे अरे काम येत आम्हाला काय लोक लोकांचे लग्न लग्न करतात कामं कोणी करायची गरज आता याने ठेकाच घेतलाय सगळ्या लग्नांच्यात नाचायचा आणि तीन तर माघार येतो ना आम्ही हा जायला लागते आई गाबाळाचं महत्वाच नाही लग्न करा त्याला मी लय वेळा सुद्धा सांगितलं की लग्नात चाललंय आवडले तर सांगा आम्हाला तुमच्या घरच्यांना सांगू ही का एका दोन आगो, चार, चार पोरांचा बाप दिसतो तो काकू तुम्ही आता जर मनाव नाही घेतलं त्याचं कसच लग्न नाही व्हायचं बघ चालत आमचे प्रयत्न काय प्रयत्न कुठं का नाव शब्द नाही इकडं लिहून काय लग्नात सुईरी की जमत्यात हा असंच राहिलं ना आता तरी डोक्याला केस नाही राहिले ठेवा तू आम्हाला काय ओड सोडला गावाला आम्हाला काय हिवाळ्यात लग्न नाही करायचं झाला जा। न चा अजून कवर करीता अजून पाच वर्षांमध्ये म्हणते राहिलेच किती तुझं कशासाठी थोड्यासाठी लग्न करतो अरे तू काही काढायला आला का माझी आता तुलाच पाठाय पाहिजे तु, काकू तुम्हाला माहिती आपल्या शेजारी वीस वर्षाच स्पर्ग लग्नासाठी आहे आणि पस्तीत चा गोडाला तरी तुम्ही लग्न करून द्या ना इथं ह्याला विचारा आता दोन दोन गर्लफ्रेंड त्याला नाही फक्त हा आहेत ना आणि याला ह्याला कोणत्या पुरीकडे बघा नावी त्याला कोणाबरोबर बोला नावी असं बोलतात का मग सारखं सारखं मग मग तुम्ही नाही मानाव घ्यायचं त्याच्या पटीना होणार नाही तुम्ही तरी मानाव घेतलं लग्न तरी होईल त्याचं मग तूच घेऊन जा ना घेऊन लग्नाला काय घेऊन जातो मी आज एका लग्नाला लिहून गेलो की काय मी माझं बघन का त्याच बघा लग्नाला लग्नाला यासाठी नेला जातो की सुईरी किती तर पाहून या एखाद्या चर्चा झाले हाय लग्नाला आले याला आता डायरेक्ट राहायला लागलेत मग किती लेकर तुला हे नाही काय सांगायचं लग्नाच्या आली कुठून लेख आणायचे काय पण बोलतोय काय पण बोलतोय सांग तो काय दिसत नाही काय पण बोलतोय ठेवा आम्हाला काय करायचं आमचं काय राहिलंय अरे होईल बाबा लग्न लग्नाचं काय एवढं अजून मला जबाबदारी होते जबाबदारी आयुष्यभर चालत्या पार नाव गेलं तरी पैसे पुरायचे नाहीत जबाबदारी संपायच्या नाहीत आणि माग एकदा तेल असतं आणलं टायमाला लग्न केलं सुरी की के यायच्या डावलून टाकल्या आता हे असला जाडा झालाय त्याला केस नाही राहिले आणि काय म्हणायचं त्याला बोलून काय बोलून काय म्हणायचं गोळा नाव थोडं पाळली जा की त्याला कुणी पळवायचं सकाळी उठायचं खातो तो किती दोन पंक्ती उठायचा तरी खातरात होतो मग कुणी खायचं ती एवढं खाल्लं एवढं पाचायचं कुठं अरे कष्ट आहेत मला काम बी आहेत म्हणून भूक लागतो उगा आम्हाला लाज वाटत नाही जाऊ दे म्हणतो असले न्यायचे माणसाने कसं फिटा असावा काय राहिले कोण हे तुझे पप्पा आहेत कामाला विचारतात आह सांगायचं <laughs> <चा? laughs> काय काय पण काय बरोबर आहे का आपली उग बोल ते आपलं उग विनोद करायचं म्हणून मानतात माणसे मला काय करायचे राह ना तू तसा राय ना आम्हाला काय करायचं तुझं वय झालंय आता एवढं लग्नाचं तो ज्याचं लग्न आहे त्याचं लग्न काय राव त्यांनी बावीस वर्षी तर पूर्गी ते पटावली लग्न करतोय हर्षद हा? नाही पूर्गी पटवली चांगलं काम केलं तू काय राहतो आजकालचा जमाना भाल्याचा माझा एक सोपा सल्ला आहे का त्या गनशनी माहिती ना तुला तिकडली कर्नाटक इकून तिकून पूर्गी आणा करा लग्न कशाला ठेवत नसल होत तशी करा कशी कशी जमन तशी करा लोक राह एजंटला पैसे देऊन दोन दोन हा राहणार नाही ही ठीक आहे सगळं बांधून घ्यायचं सरळ सरळ काय पत्ता का आता काय पूर्गी आली तर दोन वर्ष फिराकणार नाही कोणी डोकायचं नाही अशी कबुली द्यायची तरच लग्न करायचं तसं तरी कर लग्न होण्याशी मतलब आहे मला काय पैसे द्या मी एजंट बघतो मला लय उता आलाय माहिती सगळं तुम्ही नाही घेतलं माझं काय वर्ग तुमचं आहे माझं काय अरे बाबा कोणी आपण बघू आपण लग्नाच एवढं काय दोन दोन वर्षाच्या आत लग्न करून टाकायच्या आधी एक काम चार दोनच्याऐवजी अजून पन्नास घ्या म्हणायचं पण चांगली बघा पण बघा काय अडचण आहे हा भेटन भेटन त्याला काय बघा मनाव घ्या पैशाचं बघा नाही तरी पिरून पिरून पीरु पिरूच करीत बसतात हरभराच का, का, करीत बसतात ह्याचं काय जायच ना असाब्यात अजून पाच वर्ष नाही तर त्याला इचरायच नाही कोणी बरी या गाडी तू चल जायचंय लवकर लागण व्हायचं जाऊन तू येत का कशी आधी नाही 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 आता लागले का बोलत एवढी लोक बोलत आहेत मला पण ह्यांना काय माहिती ग मी मी का हटकून लागण्याचं राहिलोय का हा पण आधी म्हणत होते मी तवा नाही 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 अजून काय आहे अजून एक तर शेतकरी माणूस मी घरची जबाबदारी होती त्यामुळं लागण्याचा राहिलो ना ते लोकांना नाही दिसत लोक लागली बोलाय आता बरं जाऊ दे आलो मी थंब